तर गुळाचा पाक टाकलेला आहे, घट्ट झालेला.
दाखल ती पटकावली एक दोन.
लागेल तेवढं घ्यायचं.
मस्त झालंय.
हा, असं सांगू नको व्हिडिओ चालू आहे म्हणून.
मस्त झालंय.
हे बघ सगळ्या.
हळद नाही, अगं तांदळाचं पीठ वापर.
हा, तांदळाचं पीठ.
अजून काय?
अरे पण ते गोड कशाने लागतंय तुम्हाला?
गुळ.
गुळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी गावी आहे आणि गावी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्याकडचा एक Authentic असा पदार्थ तुमच्यापर्यंत एक रेसिपी शेअर करणार आहे. आमच्याकडे बऱ्याच ठिकाणी हा पदार्थ बनवला जातो, ज्याला आम्ही घाटलं बोलतो. आमच्याकडे वाघबारशी असते त्यावेळेस गोटणीवरती हा पदार्थ बनवला जातो आणि तिथला हा तो पदार्थ आहे ना स्पेशल असतो त्या दिवशीचा. तर तो आज तुमच्यापर्यंत पूर्ण रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तात्या आहेत सोबत, मागे बघताय रेसिपीला स्टार्ट केलं आहे. आमच्याकडे ह्याला घाटलं म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती नाही, पण ते प्यायला एवढं छान लागतं, एक वेगळीच चव असते. तुम्ही पूर्ण रेसिपी बघा. चला तात्या तिकडे वाट बघताय तुमची. तर इकडे टोप तापायला ठेवलेला आहे आणि चूल पण मस्त पेटली आहे. आणि इकडे भास्कर तात्या आहेत. आजची रेसिपी आहे घाटल्याची रेसिपी. भास्कर तात्या आपल्याला रेसिपी करून दाखवणार आहोत.
फुलाचा पाक केलेला आहे.
आहे का? तर तात्या, तर आपण आज घाटलं बनवणार आहोत.
हा.
म्हणजे घाटल्यासाठी आपल्याला काय काय लागतं?
नंतर गुळ.
ओके, हे गुळाचा पाक करून घेतलेला आहे.
पाक केले. हा,
आता हे आपल्याला काय करायचं आहे? गरम करायचं आहे.
गरम त्यात टाकायचं आहे.
अच्छा, गरम करून घ्यायचं आहे तो.
हा, त्याच्यानंतर खोबऱ्याचा किसोगल्ला का चो चो म्हणायचं ना.
खोबऱ्याचा चो, खोबऱ्याचा किस, नारळ किसून घेतलेलं आहे.
हा, जसं आपण हे करतो ना कसे, हा गणपतीला काय करतो, हा हा, तसं खोबरं किसून ह्याच्यात टाकतो.
मोदक, मोदक. हां, ओके.
त्याला कड आल्यानंतर थोडं पीठ घ्यायचं.
तांदळाचं पीठ.
हा, ते पातळ काय ते टाकायचं, त्याला कड येऊ द्यायचा.
हां, ओके ओके. तर गुळाचा पाक टाकलेला आहे.
काय?
द्यायला पण बरं, काढायला पण बरं.
ह्याला उकळी येऊ द्यायची का?
हा,
ओके, इकडे आम्ही गुळाचा पाक करून घेतलेला होता.
टाकीत पाणी आहे काय?
आहे ना.
हा जरा हे करूया.
तर ते आपल्याकडे हा जो मेनू आहे ना घाटलं, तो आपल्याकडे कुठे कुठे बनतात ना?
वाघ बारशी करतो तेव्हा गोटणी वेळा.
गोटणीवर बनतो वाघबारशीला, तो स्पेशल मेनू असतो तिथला आणि तिथली चव खूप छान लागते एकदम, म्हणजे वेगळीच चव लागते एक.
हो, आणि वैयक्तिक गणपती आल्यानंतर
हा, गणपतीमध्ये बऱ्याच जणांकडे हा पदार्थ बनवतात प्रसादी म्हणून आणि सर्व मुलं आहेत ना आवडीने खातात.
खातात, दोन दोन तीन तरी गेलं तर पितात.
2-3 तरी ग्लास पितात. आपण इकडे गूळ आणि पाणी टाकलेलं आहे.
आला पाहिजे. होय,
अच्छा, पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं तरी अंदाजे? आपल्याला जेवढं पाहिजे घातलं तेवढं.
गुलाच्या हिशोबाने
गुळाच्या हिशोबाने. आपण गूळ किती घेतला आहे?
1.75 किलो.
1.75 किलो गूळ घेतलेला आहे.
6 लिटर तरी पाहिजे पाणी.
6 लिटर पाणी.
काजू ना बदाम टाकले एकदम बारीक करून.
ओके, इकडे बारीक एकदम किसून टाकलेले आहेत आणि
मीठ मीठ हळद
त्यात
खाताना
लागेल.
मीठ आणि हळद थोडीशी मामूली, हा मीठ मामूली, हळद
ओके.
मीठ चवीपुरतं जरासं.
जरा कलिंगला.
ओके, असे ड्रायफ्रूट्स असले की कसे घाटले पिताना दाताखाली येतात आणि चावायला
काय हळद मीठ, मीठ चवीपुरतं.
होय होय.
मस्त लागतात जरा. आता आता उकळी येईल.
हां, आता मी खोबरं टाकतोय किसून.
ओके, खोबऱ्याचा किस टाकतोय आता.
हां, त्याला उकाडा आला पाहिजे.
ओके
पाणी कमीच होईल.
कमीच आहे. आलं ना ठेच जरासं.
या आम्ही हळद टाकतोय कलर दिसण्यासाठी थोडा.
ओके, घाटल्याला कलर येण्यासाठी इकडे हळद टाकलेली आहे.
ह्याच्यात कधी प्रसादीत काय वापरतो?
गावठी आहे नाही,
हां, प्रसाद केसरी, त्याचा कलर येण्यासाठी हळद वापरतो आम्ही.
केसर.
गावठी आहे नाही,
हां, गावठी हळद आहे.
ये हवा
बराबर
गावठी हळदीला जास्त कलर नसतो.
नाही. हां,
नाही, मग कडवस पण होतं ना ते.
हा, इकडे दीपकदा पण आला आहे आम्हाला हेल्प करायला रेसिपीला. आता काय टाकतोय? ओके, हे मीठ जात आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता ही जाते वेलची.
सुकट. हां, हे बघा.
वेलचीचा चांगला स्वाद येतो ना घाटल्याला.
हां,
हे बघा, तर वेलची टाकलेली आहे. अच्छा, हे काय टाकतात आता?
आलं.
अद्रक.
हां हां,
अद्रक बारीक करून असं पाणी करून टाकतात त्यामध्ये.
ह्याला आधी कडी होती, आटायला पाहिजे.
चला, घाटल्याला थोडं घट्टपणा येण्यासाठी आपण तांदळाचं पीठ लावणार आहे ना.
होय.
इकडे बघा, पातळ करून घेतलेलं आहे, त्याचं बेटर बनवलं आहे एकदम. आणि इकडे घाटल्याला आपल्याला कड आला की त्यानंतर मग त्यामध्ये टाकणार. अच्छा, आता ह्याच्यासाठी आपण काय काय घेतलेलं? नारळ किसून घेतलेले, 3 नारळ,
वेलची काय 5 ग्राम का
वेलची, हां, आणि गूळ 1.75 किलो.
गोल 1.75 किलो.
ओके, अजून हे पीठ घेतलेलं आहे
पीठ 200 ग्राम पकड.
200 ग्राम पीठ. ओके, अजून
काय थोडीशी हळद, थोडंसं अद्रक आणि मीठ, ते थोडंसं चवीला.
थोडं मीठ टाकलेलं आहे. ओके, आणि ते असं हे एकत्र असं त्याला उकळी काढायची आणि त्यानंतर मग
थोडंसं कडा आला पाहिजे थोडं.
आणि आम्ही ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, पण ते असतील ना तर मस्त एकदम आपण घाटलं पिताना ना दाताखाली येतात, चावायला मस्त लागतं जरा ड्रायफ्रूट्स असले की.
थोडंसं गरमच पियाचं, जास्त थंड पण नाही, जाम थंड नाही.
आणि हे गरम गरमच प्यायचं, थंड झाल्यानंतर काय एवढी खास चव नाही लागत.
चव नाही, टेस्टी नाही.
आणि मला वाटतं आपल्या इकडे जवळपास गावात कुठे बनवत नाहीत वाटतं, जवळपासच्या गावात.
बनवित आहे म्हणजे नाव वेगळं काय.
पण ते वेगवेगळी नावं असतील. आमच्याकडे याला घाटलं बोलतात.
होय.
आमच्याकडे गोठणीवरती वाघबारशी होते त्यावेळेस हा पदार्थ बनवला जातो आणि करवंटीमध्ये प्यायला भेटतं. <laughs> आणि तात्या असतात, अजून जोडीला वाडीतल्या असतात, सगळेजण मस्त जेवण वगैरे बनवतात तिथे. तर आपण ह्या टायमिंगला आलो तर व्हिडिओ नक्कीच बनवू. चला,
हा थोडं खोबऱ्याचं आहे होत.
खोबरं शिजलं पाहिजे ना चांगला. हे बघा, मस्त उकळी आली आहे. हे बघा,
अजून उकळून काढायचे.
अजून भरपूर टाइम जाईल उकळायला. तरी किती अर्धा एक तास जातो? अर्धा तास जातो. हां
खोबरे तो शिजला पाहिजे ना रे, शिजतोय ना तो.
हां, खोबरे तो शिजेपर्यंत तरी टाइम जाणार तेवढा.
शिजला की जातीक नाही होणार, काय लोकांचं भाजतो, कोण वेळ टाकतो, किती टाकतोय?
चला, आता हे तांदळाचं पीठ लावायचं आहे त्याला. चांगला कड पण आलाय आणि त्याला हे तांदळाचं पीठ लावा, जरा घट्टपणा यायला नाही. आणि जर आता जास्तच घट्ट वाटलं तर अजून पाणी वाढवू शकतो ना आपण.
होय,
हे बघा,
घट होला नाही, ते करावं लागेल अजून. घट करायला लागेल. नाही जरा कडू दे.
थोडा कळेल, घट्ट बस आहे ना एवढं?
ना हवाला सांग, बस काय बस, जास्त घट्ट चांगलं नाही तर काय.
नाही, बस झालं.
होय
आहे घट्ट आहे.
ना. होय.
घट्ट झाले
आता बनवणार.
कारण आज आपल्या वाडीतली पोरं घाटलं खायला येणार आहेत स्पेशल. तर तात्यांना बोललो आपल्याकडचा जो पदार्थ आहे ना तो आपण मस्त शूट करूया. आणि तात्या रेडी झाले आणि आपल्या वाडीतल्या मुलांसाठी सर्वांसाठी आजचं हे घाटलं आपण बनवलेलं आहे इथे आमच्या इथेच.
हो बरं.
घट्ट झालं ना? ओके. एकसारखं ढवळत राहायचं काय,
ते गाठी आहेत ना, गाठी होते म्हणून भरलं.
म्हणजे गाठी गाठी नाही झाल्या पाहिजेत त्यामध्ये, थोडं पातळ राहायला पाहिजे, कारण आपण त्यामुळे तांदळाचं पीठ लावलं आहे त्यामुळे.
हा. पिण्यासाठी मग कुठेतरी दाताखाली घालणार आहे.
बरोबर.
थोडं ढवळत राहायचं आणि ते घट्ट होत जातं. जेवढं आपण ते त्यामध्ये आहे ना पळी चालवत राहू ना तेवढं ते कसं पातळ राहतं. झालं ना? ओके, बघा मस्त घट्ट घट्ट झालं आहे. बघा घाटलं मस्त रेडी झालंय.
तुमचा आहे काय पत्रा उचलला माझा?
आता आपल्या वाडीतली मुलं सर्व आलेत. आता सगळ्यांना आहे ना आपण ग्लासामध्ये देऊ एक एक. हे यार एक घे,
जा चल लाईन लाव. लाईन लाव. जातोय ती पटकवली एक दोन.
लागेल तेवढं घ्यायचा का पिऊन झाल्यावरती परत परत.
बाई घातलं पाहिजे काय? घातलं कोणाला पाहिजे?
चल किती जरा घातला?
घातलं कोणतं? तुझं तोंड मिटलं.
हे पप्पासला घेऊन जा जाताना.
हा जरा जिरवू दे मला. थोडस
का
हा चार गोष्टी मारूया जरा.
मला पण बस बस बस.
मग काय सांगितलं जेवायला?
हो जेवायला. आता तुझे ग्लास जेवायला जेवायलाच असतं.
बस बस.
खतरनाक लागतंय.
जा घे. ए वान्या जा घे.
ए यो ए बघ घाटला घ्यायला बघ कोण आले.
वान्या काय पोट्या दोन
कोण आहे?
वैष्णवी.
वैष्णवी.
माझं नाव
हे बघा मस्त एकदम घट्ट घट्ट झालं एकदम. तात्याने लय भारी बनवलाय का घाटला. ठीक आहे. ए या ये कोणा पाहिजे या लवकर.
ए तुम्ही येऊ लागा गेली. तू बसा बसून प्या. पप्पी बसून पितो
तुझा ग्लास कुठं आहे?
एकदम कमी देस त्याला बिचारायला जो पोट भरले शांत.
काय एवढूस?
अबे रंजे भरून घे.
ए इकडे बबलू, इथे इथे. कसं झालंय सांग.
मस्त आलंय, मस्त आलंय. मस्त आहे.
आवडलं?
मस्त, एक नंबर भारी झालंय. फक्त जरा थंड होते आता.
हे बघ, हे सगळ्यांना दाखव पितात ते. विचार त्यांना कसं झालं घाटला. जा दाखव सगळ्यांना.
कसं झालंय?
चांगलं झालं.
कसं झालंय?
व्यवस्थित घे फुटेज.
एक नंबर झाले.
चेहरा दाखव की ना त्यांचा.
कसं झालंय?
आवडलं ना? मस्त घट्ट आहे एकदम. त्या सगळ्यांना आवडलं. हा
काय रे
कसं झालंय? एक नंबर.
गुळ टाकला ना. एक नंबर मस्त आला.
बायकताई कसं झालंय सांग. मी अजून चौपन.
हे बघा, एक नंबर घाटलं झालंय. सर्व वाडीतले मुलं आली आणि मस्तपैकी घाटल्याचा आस्वाद घेते आज. जाम भारी झालं. आपण पण टेस्ट करूया थोड्या वेळानंतर. आर्यन, तुला काय घातलं? तू नाही पाहिलं ना? चला आता आर्यन घेतोय. <laughs> कॅमेरामॅनचं काम केलं. आता सर्वात शेवटी घाटलं घ्यायला आलाय. जेवढं प्यायचंय तेवढं पी, अर्धा टोप अजून आहे. ए सांग इथे आता कसं झालंय, लगेच चाललास तू.
मस्त झालंय,
हा, असं सांगू नको व्हिडिओ चालू आहे म्हणून.
मस्त झालंय.
त्यामुळे सगळ्यांनाच आवडलं ना. वाफा येतात एकदम गरम गरम. बबलू अजून डबल घे. मस्त बनवलं ना एकदम जाड जाड, आणि त्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाकलेले आहेत. असं पिताना लागतात ना दाताला. मस्त एक नंबर काम झालं आजचं. सर्व मुलं आली इकडे वाडीतली.
तिकडे
<laughs>
रस्त्यावर जाऊन येतात.
एक नंबर. अर्धी पोरं तिकडे रोडवरती आहेत, घाटलं पिता पिता इथलवत आहेत आणि परत येऊन घेऊन जात आहेत.
एक हात मोडका, एक हात मोडका इथं आपला हात फ्रॅक्चर.
हा हे काय काय आहे तुला, काय काय लागलं?
मस्त लागला.
काय काय
खोबरं लागलं फक्त, काय बाकी काय लागलं नाही.
अजून काय नाही?
बाकी कायच नाही लागलं मला, फक्त खोबरं लागलं मला.
<laughs> अरे त्यात काजू पण टाकलेले आहेत.
जरा वेलची वेलची आहे.
काय आहे, वेलची पण आहे ना? या बा, या बरोबर बोलला, वेलची आहे.
वेलची आहे, वेलची आहे.
अजून काय आहे त्यामध्ये?
काजू बदाम.
आता बोललो असतो.
अजून काय आहे?
पिझ्झा पिझ्झा.
खोबरं. अजून काय?
काजू बदाम पिस्ता, अजून काय पाहिजे?
ए पहिल्यांदाच पिताय तुम्ही लोक? वेलची सांगितला.
हळद हळद हळद
हा, हळद, ओके. अजून?
हळद अजून तांदळाचं पीठ होतं.
हा, तांदळाचं पीठ.
अजून काय?
अरे पण ते गोड कशाने लागतंय तुम्हाला?
साखर.
गुळ, गुळ आहे.
कोण पडला?
हे कसं झालंय? मस्त आहे. अजून घे एकदा. हा,
कॅमेरामॅन तिकडे जाऊन, तिकडे जाऊन, रस्त्यावर जाऊन, कॅमेरामॅन रस्त्यावर जाऊन दे.
अर्धे पोरं तिकडे रोडवर जाऊन पितायत. दिसतायत दिसतायत. अरे डोळे चमकतायत. <laughs>
भूतात ती
दिसतायत काय? शालू डान्स चाललाय रोडवरती. हा ए आता दिसताय, लाईट लागली रोडवरती. अरे आतमध्ये ये, आतमध्ये बसून प्या.
नाही, बाहेर तर आमचं बरं आहे.
पोटातलं जिरवत आहे.
आपल्या वाडीतले आहेत ना सर्व मुलं आली होती. आता कसे दिवसाची शाळेत गेले होते, तर संध्याकाळचा असा आम्ही काहीतरी घाटलं बनवलं, चांगला बेत झाला. आणि संध्याकाळी मुलं सगळी आली घरी आणि मस्तपैकी घाटलं वगैरे प्यायले. आता मी पण घेतलं आहे, सगळ्यांना दिल्यानंतर टेस्ट करूया.
त्याला सोडायला कोण जाते? कोण? त्या काका कोण जात त्याला सांगायचं त्याचा घोडा आहे त्याला घेऊन जा.
भारी झालंय. घाटल्यातलं आहे ना मेन जे खोबरं चावायला मस्त लागतं, आहे की नाही आर्यन?
नाही तुला माहिती घोडा?
आर्यन अजून पितोय.
हा, ते मावशी साहेब. हा,
प्यायला तू? हां, ते दुसरा ग्लास आहे.
मावशी साहेब विचार.
आणि आम्ही गोटणीवरती आहे ना किती ग्लास पितो त्याचा अंदाज पण लागत नाही आणि कमी पडतं.
हा ना, आणि ते पोरग्याला ना, नातीला आणि विचार, आमच्याकडे घोडा कोण येतो
जेवढं पण बनवतात ना वाघबारशीला त्यावेळेस कमी पडतं गोटणीवरती. आणि तिकडचा जो म्हणजे जंगलामध्ये निसर्गाच्या सानिध्यात हे घाटलं पिण्याची आहे ना मजाच वेगळी असते.
असं विचार. हा, अंदाज विचार. आणि म्हणून आमची बाय बारकी होती, ती गेली होती ना, तिनं घोडा कुठला बघितला,
ह्याला आमच्याकडे घाटलं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती नाही. जर तुमच्याकडे काय वेगळं बोलत असेल ना तर कमेंटमध्ये सांगा, आम्हाला पण कळेल, आहे की नाही आर्यन? तर चला आजचा एक Authentic आमच्या गावची किंवा कोकणातली अशी Authentic एक रेसिपी, एक डिश तुमच्यापर्यंत आज रेसिपी शेअर केलेली.
अकडं घोडा जातो माहिती नाही.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तात्यांना thank you, त्यांनी आम्हाला मस्तपैकी घाटलं बनवून दिलं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुम्ही नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू असेल कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या घाटलं प्यायला.